नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार खासदार विशालदादा पाटील यांनी लाखाची लीड घेतली आणि सांगली लोकसभा मतदारसंघात सर्वच ठिकाणी जल्लोष करण्यात आला. विशालदादा यांना विजयी करण्यात मिरजकर जनतेचा मोठा सहभाग आहे आणि लोकसभा मतदारसंघात 2 नंबरची लीड ही मिरजेतील मतदारांनी दिली आहे. युवा नेते विज्ञान माने तसेच हारून भाई खतीब, रणजित देसाई, अर्जुन खोत, जयलाभ शेख यांनी मिरजकर जनतेचे तसेच सर्व पक्षीय नगरसेवकांचे आभार व्यक्त केले आहेत.
सांगली जिल्ह्याचे भाग्यविधाते वसंतदादा पाटील यांचे नातू म्हणजेच विशालदादा पाटील यांनी आज म्हणजे सिद्ध करून दाखवलेलं आहे की फक्त पैशाच्या वरती राजकारण होत नाही, कामावरती होतं आणि प्रेमावरती होतं. कारण की आज सांगली जिल्ह्यामध्ये जर त्यांना मताधिकार मिळाला असेल तर ते 2 नंबरला मिरजेच्या जनतेनं त्यांना दिलेलं आहे. गेले 10 वर्ष सातत्यानं त्यांनी जे मिरजेमध्ये लोकांची आपुलकी आणि नाळ बांधली होती त्याचंच फळ आहे. हे फळ म्हणजे त्यांना बीजेपी असू दे, राष्ट्रवादी असू दे, काँग्रेस असू दे, आरपीआय असू दे, वंचित असू दे, हे सर्वच घटक पक्षाने त्यांच्यासाठी एकत्र येऊन केलेलं काम आणि त्यांच्यावरचं प्रेम हे तालुक्यातच नाही, जिल्ह्यातच नाही, तर महाराष्ट्र सोडून आज देशाच्या पातळीवर सुद्धा मिरजकर जनतेनं दाखवून दिलेलं आहे की मिरजकर जनतेनं जर एखादी गोष्ट प्रेमानं एखाद्यावर प्रेम केलं तर ते कितपत करतात. 2 नंबरचं मतदान म्हणजे शहर भागामध्ये तुम्हाला सांगतो 17,892 मतदान हे फक्त आणि फक्त मिरज शहरमधून त्यांना मिळालेलं आहे आणि टोटल मिरजेतून त्यांना 26,000चं मताधिक्य मिळालेलं आहे, जे की जिल्ह्यामध्ये 2 नंबरला आहे. एखाद्या अपक्ष उमेदवारावर एवढं प्रेम म्हणजे जर एखादा उमेदवार त्याला तिकीट डावललं आणि षडयंत्र करायच्या नादीमध्ये त्यांना उमेदवारी नाही दिली तर जनता कशा पद्धतीनं त्यांना चपराक मारून हकलपट्टी करते आणि असा उमेदवार लादून घेत नाही, हे मिरजकर आणि मिरजकरातली ही जी सर्व नगरसेवक घटक आहेत ह्यांनी दाखवून दिलेलं आहे की काम करणारा उमेदवार आम्हाला हवा आहे, ना की आमच्यावरती जबरदस्ती लादलेला. तसंच सर्वजण आम्ही इथं उपस्थित आहोत, सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, इथून येणाऱ्या इलेक्शन्समध्ये मग ते महापालिका असू दे, जिल्हा परिषद असू दे किंवा विधानसभा असू दे, नुरा कुस्ती खेळणारा किंवा कोणत्याही प्रकारा लादलेला उमेदवार मिरजकर जनतेवरती कुठल्याही पक्षाने लादू नये. कारण की जर अशाच पद्धतीनं परत झालं साहेब तर इथून पुढे मिरजकर जनता ही शिकलेली, सवरलेली आणि सुज्ञ आहे, कोणत्याही प्रकारे ऍडजस्टमेंट करणार नाही. ज्याची जागा योग्य ती जागा मिरजकर जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मिरजकर जनतेनं दाखवून दिलंय की आज भारताच्या लेवलला एखाद्याला जर प्रेम दिलं तर किती प्रमाणात देतात ते. त्यामुळं मिरजकर जनतेचं, आमच्या मायबाप जनतेचं, तसेच सर्व नगरसेवक बीजेपीचे असतील, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, वंचितचे काही सदस्य आहेत किंवा RPIचे आहेत, या सर्वांनी जे अतोनात प्रेम दिलं दादांसाठी ते खूप बहुमूल्य आहे आणि ह्या गोष्टींसाठी सर्वांचे मी हात जोडून तुमचे
बीजेपीचा असो, काँग्रेसचा असो, राष्ट्रवादीचा असो, भीम आर्मीचे कार्यकर्ते असो, वंचितचा असो, प्रत्येक कार्यकर्त्याने हे इलेक्शनमध्ये आपण स्वतः उभारलेलं आहे. या इलेक्शनमध्ये आपण स्वतः उभारलं आहे. घरादारापासून मुलाबाळापासून सगळ्यांनी कामाला लागलेलं होतं, म्हणून एवढा बलाढ्य शक्तीला, कारण एवढी मोदीची लाट असताना त्या लाट परतून लावण्याचं काम आहे सांगली जिल्ह्यामध्ये हे आमच्यासारख्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी.
नमस्कार, मी अर्जुन संभाजी खोत, राहणार सिद्धेवाडी, विशालदादा युवा प्रतिष्ठान मिरज तालुका अध्यक्ष या नात्याने बोलत आहे. आज 4 तारखेला जो निकाल लागला त्या निकालामध्ये आपल्या या मिरज तालुक्यातील शहरातील व ग्रामीण भागातील जनतेने विशालदादा पाटील यांना मोठ्या फरकाने निवडून दिले. त्याबद्दल मी सर्व मतदार बंधू भगिनींचे मी प्रथम आभार मानतो आणि एवढ्या मोठ्या फरकाने निवडून दिले की न भूतो न भविष्य असा इतिहास राज्याला देण्याचा प्रयत्न या मिरजकर आपल्या जनतेने दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्व जनतेचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद.